प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव निमित्त समस्त जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक टिक्कस सर मुख्याध्यापक, दीपक राऊत शिक्षक, जिल्हा परिषद हायस्कूल मंगरुळपीर. प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव निमित्त समस्त जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महेश बाहेती अध्यक्ष, सुरेश लुंगे उपाध्यक्ष, प्रकाश मुंधरे सचिव, प्रकाश उंदरे सदस्य, निलिमा मुंधरे संचालिका, सारिका देशकर मुख्याध्यापिका, संचालक मंडळ व सर्व कर्मचारी वृंद, स्वामी विवेकानंद प्रायमरी इंग्लिश स्कूल मंगरुळपीर.
मेरा रंग दे, ओ मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे.
प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव निमित्त समस्त जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संतोषजी राठोड, मार्गदर्शक तथा माजी प्राचार्य, पार्वताबाई कन्या विद्यालय मंगरुळपीर.
प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव निमित्त समस्त जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विनोद डेरे, संपादक, Vishwakalyan News.
फन्ना त्याच्यात हा एक लहान बोर्ड, ते दोन्ही त्या थैलीत टाकून डेरे भाऊ देऊन ठेवले. नाही नाही, होते होते चांगलं. याच्यात आवाज येते नाही, याला पाड आहे का?
आताच का आम्ही तिकडे उभे आहेत. मी आणला झेंडा आणला आणि याच्यापासून दाखवून द्यायला असतं. का दाखवून देऊ. हॅलो, ते बॅगा असते त्याच्यात, थैली आहे ना, थैली शेतकरीची.
प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव निमित्त समस्त जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक टिक्कस सर मुख्याध्यापक, दीपक राऊत शिक्षक, जिल्हा परिषद हायस्कूल मंगरुळपीर.
कोणाजवळ घ्यायचा आहे?
सध्याचा एक ढोल.
माईक.
ढोलवर लागते का एक माईक?
बरोबर.
वाजून पाहिलं का तुम्ही? प्रॅक्टिस केली का?
सर
आणि ते बा ते हे साहेब आहे, ते बाय कॅपवाले, हे कॅपवाले साहेब दिसतात तुम्ही मोठी तलवारवाले. हे काय करतात की तलवार अशी पूर्ण अशी खाली करतात, असं समजा अशी काढतात आणि अशी खाली करतात. खाली काढले की स्टार्ट करायचं.
तलवार.
हे इथंच बसायचं आहे तुम्हाला. आता बॅग वगैरे ठेवून द्या, राष्ट्रगीत हे ते होईपर्यंत.
फोटो काढू.
हॅलो. ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम सब हिंदुस्तानी है, हम सब हिंदुस्तानी है, हम सब हिंदुस्तानी है. आज दिनांक 26 जानेवारी 2025 तर आपल्या भारताच्या संविधानाला 26 नोव्हेंबर रोजी जे 75 वर्ष पूर्ण झाले, त्यांच्या निमित्त आपल्याला या ठिकाणी अमृत महोत्सव, संविधानाचा अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा करायचा आहे. हर्षदा आली का? हर्षदा?
फोटो काढा यांचे एक.
मग मला रेकॉर्डिंग करून द्या.
प्रज्ञा डोंगर दिवे आली का कुठे? घेऊन ये पटकन.
मॅडम.
प्रज्ञा डोंगर दिवे, जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालयाची प्रज्ञा डोंगर दिवे या ठिकाणी येईल.
मॅडमचा फोटो काढायचा.
मागं गेल्यात ना ते.
ते गेल्यात मागं आता. फोटो काढायला सांगितलं.
आजच्या
रेकॉर्डिंग चालू आहे.
या कार्यक्रमाचं ध्वजारोहण ठीक 9 वाजून 15 मिनिटांनी माननीय राजेंद्र जाधव, उपविभागीय अधिकारी मंगरुळपीर यांचे शुभ हस्ते होणार आहे. त्याकरिता विशेष उपस्थिती माननीय श्रीमती शीतल बंडकर मॅडम, तहसीलदार मंगरुळपीर, तद्वतच त्यांच्या समेत माननीय श्री श्यामभाऊ रामचरणजी खोडे, आमदार वाशिम मंगरुळपीर, माननीय नीलिमाताई आरज मॅडम, SDPO Mangrulpir, माननीय श्री सुधाकर आडे साहेब, ठाणेदार पोलीस स्टेशन मंगरुळपीर, माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्या वतीने श्रीपाद ढोंगळे साहेब, माननीय श्री SP Tikkar sir, जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय मंगरुळपीर मुख्याध्यापक या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा ध्वजारोहण सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. या संपूर्ण परेड संचलनाचं नेतृत्व माननीय श्री दिनकर राठोड साहेब, PSI police station Mangrulpir हे करणार आहेत. पण तरी एक सूचना तुम्हाला यासाठी सांगतोय की जोपर्यंत राष्ट्रगीत, राज्यगीत आणि संविधानाची उद्देशिका यांचं वाचन होईल तोपर्यंत सर्व ट्रूपचे आदेश हे दिनकर राठोड साहेब यांचे पाळायचे आहेत. त्यानंतर जेव्हा परेड संचलन होईल तेव्हा दिनकर राठोड साहेब जेव्हा अनुमती घेतील, घेतल्यानंतर ते त्यांच्या पोलीस पथकाला आज्ञा करतील. त्यानंतर होमगार्ड पथकाचे जे कमांडर आहेत श्री निरंजन डेरे साहेब, वरिष्ठ पलटण नायक यांनी त्यांच्या पथकाला आदेश द्यायचा आहे. त्यानंतर सुषमा कांबळे मॅडम, वरिष्ठ पलटण नायक यांनी त्यांच्या होमगार्ड महिला पथकाला हे करायचं आहे. त्यानंतर सार्जंट आर्यन राठोड, जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय मंगरुळपीर यांनी त्याच्या पथकाचं नेतृत्व करायचं आहे. त्यानंतर सार्जंट सुप्रिया सुंगारे, जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय मंगरुळपीर यांनी NCC मुलींच्या पथकाचं नेतृत्व करायचं आहे. आणि स्काउट पथकाचं नेतृत्व स्काउटर अब्दुल निजाम आलमवाले, जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय मंगरुळपीर हा करेल.
ते खालचे कट
या ठिकाणी उपस्थित सर्व शहरातील व तालुक्यातील गणमान्य प्रतिष्ठित नागरिक, नगर परिषद मुख्याधिकारी, प्रशासन अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी व कर्मचारी, गटविकास अधिकारी, गटशिक्षणाधिकारी, प्राचार्य, प्राध्यापक, नेते, पुढारी, शिक्षक, डॉक्टर्स, ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी, विविध वृत्तपत्राचे वार्ताहर, विविध चॅनलचे वृत्तप्रतिनिधी, संपादक, पोलीस पथक, होमगार्ड पथक, NCC पथक, स्काउट पथक या सर्वांचे तहसील कार्यालय, उपविभागीय कार्यालय तथा नगर परिषद कार्यालयाच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत, स्वागतम, सुस्वागतम, स्वागत, स्वागतम, सुस्वागतम.
त्याच्या हिशोबाने आपला कॅमेरा पुरा टाइम लागते ते याच्यात हे लवकर नाही
देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती.
याच्यात साईडने गेलं ना.
तो दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताच्या प्रजासत्ताकात दरवर्षी 26 जानेवारी या दिवशी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. भारताची राज्यघटना संविधान समितीने 26 नोव्हेंबर इसवी सन 1949 रोजी स्वीकारली व ती 26 जानेवारी इसवी सन 1950 रोजी अंमलात आली. पंडित जवाहरलाल नेहरूंनी 26 जानेवारी इसवी सन 1930 रोजी लाहोर अधिवेशनात तिरंगा फडकावून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. त्यांची आठवण म्हणून 26 जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला. तेव्हापासून या गोष्टीला आज जवळपास आपण 75 पूर्ण केली. त्याबद्दल या अमृत महोत्सव सोहळ्याच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी विशेष उपस्थिती माननीय लोकप्रिय आमदार श्यामभाऊ रामचरणजी खोडे साहेब यांची उपस्थिती झालेली आहे. त्यांनी त्या ठिकाणी आसनस्थ व्हावं अशी त्यांना विनंती करतोय. त्यांच्यासमोर सुनील भाऊ मालपाणी यांची सुद्धा उपस्थिती लाभलेली आहे.
हे बोर्ड ठेवून द्यायचं रे, बोर्ड लागलंच तर.
माननीय चंदूभाऊ परळीकर माजी नगराध्यक्ष यांनी सुद्धा त्या ठिकाणी आसनस्थ व्हावं. पत्रकार बांधव, वृत्तप्रतिनिधी या ठिकाणी आले असतील तर त्यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं. त्या ठिकाणी जी बसण्याची व्यवस्था आहे केलेली आहे त्या ठिकाणी आपलं स्थान ग्रहण करावं अशी त्यांना विनंती करतोय. माननीय तहसीलदार श्रीमती शीतल बनगर मॅडम व त्यांच्या समवेत सर्व तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार व नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्याच्या वतीने धोंगडे साहेब हे त्या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांना निमंत्रण करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. अवघ्या काही क्षणामध्ये या दैदिप्यमान सोहळ्याचं या ठिकाणी आपण याची डोळा याची देही त्याचा अनुभव घेणार आहोत. तर या ठिकाणी जे काही विद्यार्थी बसलेले आहेत त्यांनी एक सूचना लक्षात घ्यायची आहे. विशेषतः सिद्धार्थ विद्यालयवाले बघा मुली, तर आता जेव्हा राष्ट्रगीत होईल की नाही त्या ठिकाणी तुम्ही तेव्हा राष्ट्रगीत, राज्यगीत आणि संविधानाची उद्देशिकेचं वाचन होईपर्यंत याच ठिकाणी उभं राहायचं आहे. आलं का लक्षात? नंतर आदेश मिळाल्यानंतर आणि नंतर मग त्याच ठिकाणी सगळं झाल्यानंतर खाली बसायचं आहे. प्रज्ञा डोंगरदिवे आली का? लावा, कॉल करा तिला.
आहे ना आता बरोबर?
सर्वप्रथम मी तुम्हाला एक कार्यक्रमाची रूपरेषा सांगतोय. या ठिकाणी सर्वप्रथम पाहुण्यांचं आगमन होईल.